बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
नाव विठ्ठल धोंडेबा नवे.
ऐनवेवाडी.
आईनेवाडी.
जुन्नर तालुक्याचे आमदार कोण आहेत?
जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके.
कसं आहे त्यांचं काम?
चांगले.
पुन्हा आमदार कोण पाहिजे? तेच पाहिजे का बदलायला पाहिजे?
बदलायला पाहिजे आता.
कोण बदलायचं, कोण पाहिजे?
जो येईल ते.
आता पहा, शरद सोनवणे इच्छुक आहेत, सत्यशील शेरकर इच्छुक आहेत, माजी आमदार बाळासाहेब दांगट आहेत, माऊली खंडागळे आहेत, अंकुश आंबले आहेत, मोहित ढमाले आहेत.
शरद शेठ सोनवणे सोनवणे पाहिजे.
सोनवणे पाहिजे.
हं.
तर काय सोनवण्यांची फार फॅन आहे काय?
हां.
का बरं सोनवणेच पाहिजेत?
त्यांनी काम चांगले केले ना.
कामं केली, मग दोन हजार एकोणीसला का पडले?
हां. पडले मग त्यांना विरोधवाला दुसरा अतुल शेठ राहिला ना.
आता लोकशाही आहे ना, अतुल शेटने उभं राहू नाही का मग?
राहायला पाहिजे ना.
मग आता पुन्हा अतुल शेट आहेतच ना,
तर मग आता प्रत्येकाला द्यायला पाहिजे ना. नाही
मग अतुल शेट निवडून यायचे का?
काय सांगता येणार.
काय सांगता यायचे?
हां.
बाबा नमस्कार. काय नाव?
बघ नाही नवीन.
आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत, लोकसभेच्या झाल्या, आता आपल्या आमदार निवडायचा.
हां हां. आमदार निवडणार आमचा नवीन यायला पाहिजे आता.
विद्यमान आमदार कोण आहेत?
हे जुन जुन्यांनी सगळ्यांनी वाटोळं केली.
डायरेक्ट नवीन. काय वाटोळं गेले?
काय वाटोळं केलं? काय कामं केल्यात? काय गरिबांकडे लक्ष दिले त्यांनी?
काय लक्ष द्यायला पाहिजे होतं?
काय नाही, काय नाही, काहीच नाही केलं.
आता नवीन आमदाराला आमदारकी समजायला लागते दोन तीन वर्ष,
हा हा जातात जातात नवीन हे जे आले काय केले? इकडल्या पार्टीतून घुस तिकडं नाही, तिकडल्या पार्टीतून इकडं जा. काय आला पाहिजे असे हे बदला बदला करणारे एक जागा धरून राहतात का?
तर नवीन कोण पाहिजे?
नवीन आम्हाला आता येईल तो येईल.
आता बा तुम्हाला मी नावं सांगतो, इच्छुक कोण आहे?
हा आहे आम्हाला माहिती आहे. आम्ही आम्ही मुळी डब्याला काय देणार.
अच्छा, मोहित ढमाले,
मुळी डबाले शाश्वत फिक्स.
नाव फिक्स. आता मला एक सांगा, मोहित ढमालेंना ओतूरच्या बाहेर कोण ओळखतं?
ओळखू वगैरे नाही ओळखू, पण आम्हाला तो यावा अशी आशा आहे.
मोहित ढमालेच पाहिजे, मत फिक्स.
हा बस ठीक.
मावशी नमस्कार.
नमस्कार. आता मी माझं नाव सत्यभामा भाऊ जाधव.
तुमचं काय नाव? आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
काय ना आता आम्हाला कसं काय सांगता येत?
गाव कुठलं आहे?
धावशी.
धावशी.
हम्म.
आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार आहेत अतुल बेनके, माजी आमदार.
आता काय करीत, आम्हाला रस्ता नाही इथं गावागुळात यायला लागत आहे तर पडत, मग गरिबांनी काय करायचं?
कामं जर त्यांची जर करते नाही.
हम्म? आता जर गरिबांक जर लक्ष देते नाही, आता तिथून का थोडी द्यायचं जीव मर नीट आजारेल पेशंट कसे न्यायचे?
मावशी, माझं लक्ष इथं आलो की नाही?
आले तुम्ही इथं, पण आता आम्हाला रस्ता नको का? आता रस्ता कोणी देत नाही गण धावशीला
कुठल्या गावाला रस्ता पाहिजे?
ते डोंगरावर जाऊ.
वर डोंगरावर त्या.
ऐका ऐका, इकडचे जिल्हा परिषद सदस्य कोण होते?
आता ते मला नाही सांगते असं.
अंकुश शेठ आमले होते.
हा, मग त्यांना नको का आमच्या आता गरिबांका लक्ष नको का द्यायला? हा,
हो, अंकुश शेठ आमलेच होते ना?
हा अंकुश
मग त्याने नको का लक्ष द्यायला? आम्हाला रस्ता आहे का येऊन बघा बरं.
आता तुम्ही त्यांना सांगितलं का त्यांना?
सांगितलं मग किती वेळा सांगायचं आता ते?
किती वेळा सांगितलं.
मग त्याने खूप वेळा मी सांगितलं आमची माणसाने, पण कोणीच ऐकत नाही म्हटलं काय करायचं ना. आता गरिबांना तर रस्ता नाही देतात गरिबां.
कधीपासून रस्ता नाही?
आता किती वर्ष झालेत आता,
कुठलं वाडी आहे ती?
मग आता किती काळ गेलेत नाही किती नाही, आता मी कसं काय सांगू. आता मी हेच आहे म्हटलं, मोठी वस्ती आहे.
किती वस्ती आहे तिथं? रस्ता होऊ शकतो ना?
रस्ता होऊ शकतो पण आता कोणी हेच नाही करीत, आमच्या गरिबांक लक्षच नाही देते तर काय करायचं ना. आणि म्हणत सांगायचे हे देणार आहेत, शिरमिटी रस्ता देणार आहेत, आज देतो उद्या देतो, हे असंच म्हणत आहेत.
असं कोण म्हणलं होतं?
असेच पोरं म्हणत सांगत आहेत ना का देणार आहेत म्हणून रस्ता, तर रस्ताच नाही देते काय करायचं मग.
रस्ता किती वर्षापासून नाही?
लय वर्षे झाले, पहिले
दहा, पंधरा, वीस, पंचवीस, चाळीस.
झाले असतील आता, पहिले वडिलांपासूनच रस्ता नाही आम्हाला, असा कच्चा रोड आहे धावशी.
कुठली वस्ती आहे ती? धावशी.
हम्म.
मावशी नमस्कार.
नमस्कार.
तुमचं गाव कुठलं?
ब
तुमचं गाव कुठलं? तुमच्या गावाचं नाव काय?
मुक्ताईनगर,
तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जुन्नर. हां.
जुन्नर तालुक्याचे आमदार कोण आहेत
आता काय सांगता येतं आम्हाला.
सांगता येणार नाही.
आता आपण
विद्यमान आमदार अतुल बेनके आहेत.
हं,
आता विधानसभेच्या निवडणुका पुढे आहेत, सात आठ जण इच्छुक आहेत, तसे दहा डझनभर इच्छुक आहेत.
हां.
विद्यमान आमदार अतुल बेनके, शरददादा सोनवणे, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, अंकुश आमले, मोहित ढमाले, बाळासाहेब दांगट. तालुक्याला आमदार कोण हवा?
बाळासाहेब दांगट पुन्हा उभं राहिले.
चला मावशी सांगू शकत नाही. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
हेच गाव आहे आयनेवाडी.
तालुक्याला आमदार कोण हवा?
का आता आहे तोच व्यवहार, कोण व्हावं?
आता आहे कोण आहे आमदार?
बेनके.
बेनके. म्हणजे पुन्हा बेनकेच पाहिजे.
आम्हाला ते निवडूनच दिलं आम्ही पहिल्या टायमाला त्यांना आता.
असे निवडून तुम्हीच दिला, आता परत निवडून द्यायचं.
हो हो.
आता लोक म्हणतात बदलायला पाहिजे.
ते बदलायचे ते बदलतील बुवा. आता आमचं काय, आम्हाला तुम्ही कोण आहे हेच ओळखती नाही.
माझं नाव सुरेश वाणी, मी बातमीदार आहे.
हां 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 खरं.
मी कोणाच्या बाजूनी नाही.
बरं बरं.
लोकांचा काय कल आहे, काय काय अडचणी आहेत, काय प्रश्न सोडवता येतील, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे.
बरं. नाही नाही, आमच्या आमची अडचण काहीच नाही हो. आमच्या गावाला पाणीच नाही एवढंच आहे.
पाणी नाही तरी पुन्हा आमदार अतुल बेनकेच पाहिजे.
हा. <laughs>
त्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवला नाही.
नाही की करतात म्हणतात, चाललंय त्यांचं ते आंबेगावन का तिकून, पण अजून काय झालं नाही.
बर,
दहा दोन चार वर्षापासून चाललंय.
प्रश्न मार्गी लागेल का? पण
हा, आता काय सांगावं त्याचं. <laughs>
सध्या शरद पवारांची पण हवा आहे.
हा.
आता बेनके साहेब अजित पवारांकडे गेले, काय फटका बसेल का?
तर कसं सांगावं आता, आपलं एवढं फिरणंच नाही होत तर काय.
तरी बेनकेंच्या मागच.
हा, हा. <laughs>
बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
बबनराव डोंगरे.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
हे सांग यांनी सांगितलं ते चांगलं.
तुम्हाला माहिती आहे का कोण आहेत?
कोण आहेत?
बेनके.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
बदलूच पाहिजे, बेनकेचं काम नाही.
असे बदलून पाहिजे, कोण पाहिजे?
आशाताई बुचके नाही येणार.
असे येणार नाही?
नाही नाही येणार.
आशाताई बुचके येणार?
हां, तीच पाहिजे.
बुचकेबाईच पाहिजे.
हां, कामगार नाही.
म्हणजे कामाची महिला आशाताई बुचके.
हां.
तुमचं नाव काय?
बबन भाऊ डुंबरे.
गाव आयनवेवाडी.
आहे नेवाळी.
विद्यमान आमदार बेनके का नको?
अहो, कामच नाही केले तर कायला बेनके पाहिजे?
शरद सोनवणे का नको?
त्याचंच ते त्याच्याच बाबतीत सगळे.
बाळासाहेब दांगट?
बाळासाहेब दांगटानं पहिले कामं केली, पण आता नाही.
माऊली खंडागळे?
आता बाकीच्यांचं काय, आता आलेच नाही इथं, तर काय सांगताय.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर?
बंद करा बापा जरा.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर?
शेरकर बरं आहे, पण ही बाई तडफदार आहे.
बाई तडफदार आहे.
हां.
बर बर, ठीक आहे, ठीक.
माझं एकट्याचं मत आहे तिथं.
बाबा, आशाताईंबद्दल काय मत आहे?
नाही, चांगलं आहे हो. तशी ती इकडं मागच्या सुट्टीला येऊन गेली, आम्ही त्यांना दर्शन बी घेतलं. ते माहिती बी आहे.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
आचारी बाबा माहिती बी आहे त्याला, पण आलीच नाही तर त्या टायमाला आम्ही सगळी मतं तिकडेच फिरवली होती.
पुन्हा आमदार कोण पाहिजे? पुन्हा आमदार कोण पाहिजे?
नाही, पा- ती आली तर चांगलंच आहे ना.
ती म्हणजे कोण?
वा वा, आशाताई.
अच्छा, आशाताई आमदार पाहिजे.
हा.
बाबा यांचं मत बदललं ते म्हणते आशाताई बुचकेच पाहिजे.
बदललं मग असंच बदलला गेलो.
नाही नाही, म्हणजे तिला येवलाच मा- देती नाही ना, असं म्हणणं आहे.
विजय होत नाहीत, विजय झाले पाहिजेत.
अहो,
हा.
आली तरी आपल्या त्या गणपतीला ना पैसे दिले तर लोकांनी तिला मान दिला का?
हा, दिलं ना. नाही ना.
आणि मग
पाहिजे धावशीला.
काय म्हणले ताई?
दा हा धावशीला रस्ता पाहिजे आम्हाला. गरिबांना खाली आजाराला पेशंट कसं काय आणायचं रस्त्याने? गाळागुळातून रस्ताच नाही आम्हाला, कोणीच हे करते नाही मदत म्हटलं.
काय झालं, माझ्या पहिल्या पाच वर्षामध्ये मी आमदार जेव्हा झालो तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, त्यावेळेला मी तुमचे सगळे मोठे मोठे या तालुक्यातले मोठे रस्ते पण खराब होते, एक सगळे खड्ड्याने भरलेले होते.
हा,
मी सगळे आणि मोठे मोठे ऐका जरा, हे सगळे मोठे रस्ते मी केले.
अहो त्या हा
त्यानंतर एकदा धावशीला त्या शाळेचे सगळे वरचे पत्रे उडून गेले होते धावशीच्या शाळेचे.
हा
त्यावेळेला मी वरती आलतो त्याच रस्त्याने आणि मी पाहिली परिस्थिती. मी आधी ती शाळा नीट करून दिली आणि रस्त्याचं हे आपल्या धावशीचं माझ्या डोक्यामध्ये होतं, पण त्याच्यानंतर माझी आमदारकी काही राहिलेली नाही आणि ती वाईट अवस्था आहे तुमच्या सर्वांची, मला माहीत आहे. त्याच्यानंतर आमदार झाले अतुल शेठ बेनके आणि परिस्थिती बिकट आहे याची मला जाणीव आहे. आणि खरं तर रस्ता व्हायला पाहिजे, कारण अतिशय वाईट परिस्थिती धावशीवाल्यांची याची मला कल्पना आहे.
हा, मग आम्हाला तेवढीच माहिती.
मी यावेळेला मी यावेळेला आमदार झालो ना तर पहिल्यांदा पहिला फर्स्ट मध्ये पहिल्यांदा काम मला धावशीतच करायचंय. खूप मला मला वाईट वाटतं या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर, खूप वाईट आहे.
आम्हाला तेवढा तुमचा आशीर्वाद लागते, दुसरं नाही काय, फक्त तेवढंच आम्हाला रस्ता.
करणार मी, करणार करणार मी करणार, मी स्वतः करणार उभं राहून. मला रस्ता दिलाच पाहिजे.
मग हा, आम्हाला रस्ता पाहिजे, दुसरी अडचण नाही का अशी, तेवढीच रस्त्याचीच आहे.
करणार.
रस्ता आम्हाला धावशीला पाहिजे बस.
पाहिजे पाहिजे, दिलाच पाहिजे शंभर टक्के.
काय?
मी तुमच्या शब्दाशी या ठिकाणी बांधील आहे.
हां. आम्ही
मलाही तो कार्यकाळ कमी मिळाला.
हां.
माझा टर्म संपला पाच वर्षामध्ये. मी काय केले, ओझर रस्ता, लेण्याद्री रस्ते, जुन्नर रस्ते, सगळे मोठे मोठे रस्ते केले, ओतूर रस्ते, पण मला वेळ कमी मिळाला बाबा, नाही तर मी थांबलो नसतो, तुमच्यापर्यंत आलोच असतो, मी थांबलो नसतो.
हां. हां. नाही नाही आहे तुमची भेट इकडे नेहमी असते आमच्याकडं, त्यामुळं आमच्यावर लक्ष टाका एवढं, बाकी नाही काही. हां.
लहान मुलांना बसायला जागा नव्हती. अशा परिस्थितीत मी एकदा वर गेलो होतो, हे सगळे ग्रामस्थ मला भेटले, मी परिस्थिती पाहिली.
हां.
मी त्यावेळेला पहिल्यांदा धावशीचा डोंगर चढलो होतो.
हां हां.
मला खूप वाईट वाटलं त्यावेळेला. शाळा आपण केली तयार मुलांसाठी पुन्हा, पण रस्ता करायला मला त्यावेळेला वेळ नाही मिळाला.
हं, हं.
तोपर्यंत माझी आमदारकी पराभूत झाली होती.
हां.
मला मला घरी जावं लागलं पराभूत होऊन. पण माझ्या मनामध्ये सल आहे, मला माहिती आहे की धावशी सारखे असे अनेक खेडोपाड्यामध्ये रस्ते आहेत, ते आपल्याला केले पाहिजेत.
हां. हां.
जसं पूर्ण भागामध्ये जाधववाडीचा रस्ता, सगळ्या लोकांना न्याय देण्यासाठी खरं तर रस्ते फार महत्वाचे आहेत, ते दिले पाहिजेत. तुम्ही जीव मुठीत घेऊन तिथं जगताय हे आम्हाला माहित आहे आणि माझं लक्ष आहे, मला कल्पना आहे की काय काय अवस्था आहे त्या तालुक्यामध्ये.
हा, म्हणलं तर आम्ही तुम्ही तुम्हीच आम्हाला आमदार पाहिजे.
हा, मी करणार बाबा, माझा शब्द आहे. तुमचं काय नाव आहे, मी तुम्हाला शब्द देतो, धावशीचा रस्ता मी करणार म्हणजे करणार, आणि पहिल्याच टर्म मध्ये करणार, पहिल्यांदाच दिवाळीमध्ये झाले.
हां. ना मी विठ्ठल आहे ना, मी बोलतो आहे वाडीवरून.
हा, करणार मी बाबा.
हां हां.
अहो, मी तुमच्या गावातला सभा मंडप केला त्या मारुती मंदिराचा, मी रस्ता केला तुमचा बाहेरचा, कामं सगळी करतोच आहे, परंतु मला वेळ नाही मिळाला बाबा.
हां हां केला ना आम्ही कुठं ते. हां हां हां, बरोबर आहे ना.
तुमचा आशीर्वाद राहू द्या बाबा.
हां, आमदार जरूर आहे.
हा तुमचा हा तुमचा मुलगा तुम्हाला शब्द देतो की तुम्हाला रस्त्यासाठी मी वंचित ठेवणार नाही.
हां हां, काय अडचण.
माझा शब्द आहे आपल्या सर्व मंडळींना.
हां हां हां.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.